नमस्कार प्रेक्षक हो, कधीकधी जीवनात काही प्रश्न इतके गहन असतात की त्यांची उत्तरं शोधताना संपूर्ण आयुष्य निघून जातं. परमेश्वराची ओढ, त्याच्या शोधासाठी सर्वस्व अर्पण केलेलं जीवन, पण तरीही समाधानाचा अभाव. ही गोष्ट आहे मुक्काम पोस्ट कोपरगाव, जिल्हा अहमदनगर येथील पुंडलिक दास उकाडे यांची. प्रेक्षक हो, लहानपणापासूनच परमार्थाकडे झुकलेलं हे कुटुंब वारकरी संप्रदायाच्या मार्गाने पंढरपुराच्या वाऱ्या, उपवास, नर्मदा गोदावरी परिक्रमा, चारधाम यात्रेसारख्या मोठमोठ्या धार्मिक यात्रांनी भरलेला प्रवास करत होते. पण तरीही परमेश्वराचा ठाव लागत नव्हता. प्रेक्षक हो, आयुष्यभर भटकंती केल्यानंतरही परमेश्वर भेटला नाही. परंतु ज्ञानगंगा नावाच्या एका अत्यंत अनमोल पुस्तकाने त्यांचं आयुष्यच बदलून टाकलं. संत रामपालजी महाराजांच्या सत्संगाने त्यांना काय बोध दिला? संत रामपालजी महाराज यांनी कसा दिला त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाला नवा अचूक मार्ग? प्रेक्षक हो, त्यांना परमेश्वराची प्राप्ती झाली आणि त्यांचं आयुष्य कसं सुख समाधानाने भरून गेलं. चला ऐकूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
पुंडलिक दास उकाडे.
आपण कुठून आलात?
मुक्काम पोस्ट कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा आजोबांपासून शेती हा व्यवसाय आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची दीक्षा मी 9/4/2017.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
माझ्या आजोबांपासून परमार्थाकडे वळालेले होते. आजोबा वडिलांनी जो परमार्थ केला तो पण आम्ही सुरुवात केली. आमचं शालेय जीवन ज्यावेळेला सुरुवात झालं ना, त्यावेळेला मी चौथीला होतो आणि चौथीला असताना आजोबांनी मला वारकरी संप्रदायाची म्हणजे पंढरपूरच्या पांडुरंगाची माळ टाकली आणि तेव्हापासून माझा त्यांच्याप्रमाणे परमार्थ सुरू झाला. माझी जी सुरुवात झाली असं करत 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 11वीपर्यंत शिक्षण झालं. एकादशी चालू होती. आजोबांचा आणि वडिलांची एकादशी, शिवरात्र, नवरात्र हे सगळे उपवास चालू होते आणि त्याच्यामध्ये आम्ही पण सामील झालो होतो. असं करता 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 67 साली माझी 11वी शिक्षण पूर्ण झालं आणि तिथून पुढे मी घरी आलो. परिस्थिती नाजूक होती. आजोबा वारले, परमार्थ पुढे चालू राहिला आणि वडिलांनी आजोबाकडून मिळालेले धडे आम्हाला द्यायला सुरुवात केली. ज्या वेळेला माझी 67ला शाळा संपली त्यावेळेला आम्ही दिंडीचा प्रोग्राम सुरू केला पंढरपूरच्या. आत्तापर्यंत असं करत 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 मी 25 वाऱ्या केल्या. आणि पुढे देहू आळंदी, त्र्यंबकेश्वर, मुक्ताईनगर ह्या सगळ्या वर्षभरात 4 दिंड्या मी पूर्ण करायचो. आणि असं करत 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 माझं बरेच बरेच दिवस त्याच्यामध्ये गेले. या सेवा करत असताना लाभ तर कुठला होत नव्हता. परिस्थिती अशी झाली का पुढे जाऊन आमच्या भगतमतीच्या डोक्यामध्ये फरक पडला. 2 लहान मुलं होती, एक मुलगी होती, तीसुद्धा कोणाच्या तरी घरी जाऊन भाकरी मागत होती. आम्हीसुद्धा कुठंतरी भरकटत होतो आणि दिंडीमध्ये जायचं. असं करत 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 बरेच दिंड्यांचं प्रोग्राम तर चालूच होते. परमात्मा बाकी भेटत नव्हता. ओढ बाकी तिकडे लागली होती. सारखा विचार यायचा, परमेश्वरा कुठे तू? असं करत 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 पुन्हा विचार एक आला की आपण 11वीपर्यंत शिक्षण घेतलं आहे आणि आपण त्या शिक्षणामध्ये 8वीपासून भारताचा नकाशा बघत आलो आहे. आपण हा भारत कधी पूर्ण करणार? आपली परिस्थिती अशी नाजूक आहे, आपण कधी भारत फिरणार आपण? आणि त्याच भारतामध्ये बद्रीनाथ, केदारनाथ, गंगासागरसारखे मोठे मोठे तीर्थ लपलेले, ते आपण कधी बघणार? अशी एकदम मनोकामना अशी प्राबल्य झाली होती. असं करत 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 मी एका पाहुण्याकडे विषय घेतला. मला खूप मोठी इच्छा आहे बद्रीनाथला जावं, केदारनाथला जावं, गंगासागर करावा आणि या भारतामध्ये जे जे मोठे ठिकाणं आहे भगवंताचे ते मला बघावेसे वाटतात, त्यांचं दर्शन घ्यावंसं वाटतंय. परंतु प्रश्न येतो पैशाचा. आज एकदा जर चारोधाम करायचा ठरला तर 50,000 रुपये खर्च येतो. परिस्थिती अशी झाली का ओढ पूर्ण लागलेली होती, परंतु हे एका नातेवाईकाच्या कानावर गेलेलं होतं आणि त्यांनी मला एक दिवस विचारलं, का रे तुझ्या बऱ्याच डोक्यात बऱ्याच दिवसापासून तुझ्या लक्षात आहे की आपण चारोधाम यात्रा करावी, पूर्ण भारत पाहावा, तर तुला एक चान्स आहे, तू जातो का? तर मी स्पष्टपणे होकारा दिला. परंतु तुम्ही जर कोणाकडून पैसे घेऊन मला जर पाठवत असाल ना तर ते पैसे मला देता नाही येणार परत. तर त्यांनी सांगितलं, काय नाही, शांत राहा तू, काहीच होणार नाही, परंतु तुला थोडंसं काम करावं लागेल. ठीक आहे म्हटलं, काम करत कारण करून जर माझं चारोधाम भारत जर बघायचा होणार असेल ना तर मी करायला तयार येते. 8 दिवस निघायची वेळ राहिली, त्यांनी मला नाशिकला नेलं आणि तिथं चौधरी म्हणून ट्रॅव्हल्स आहे एक, त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो. तिथं माझं नाव नोंदवून दिलं आणि ते नाव नोंदलं होतं त्या गाडीमध्ये असणाऱ्या लोकांनी जेवण केल्यानंतर भांडी घासायचं.
परमात्म्याला भेटायची इच्छा होती. मी ते पण अगदी अगदी मनापासून त्याला होकारा दिला. आणि पहिली ट्रिप माझी गंगासागरची, तिकडे मी भांडे घासण्याच्या निमित्तानं गेलो आणि त्या लोकांचं जेवण झाल्यानंतर मी आपले भांडे कुंडे घासायचे, जे काम असेल ते करायचं. आणि जो एजंट होता तो मला घेऊन जायचा. आम्हाला 3-4 लोकांना, स्वयंपाकवाल्या बाया होत्या 2, आम्हा 2-3 लोकांना घेऊन जायचं, घाईघाई दर्शन करायचा. गाड्या इकडे तयार असायच्या, गाडीमध्ये बसायचं, निघायचं. पण मनामध्ये एक फार मोठा आनंद होता का भगवंता तू भेटलाय, माझ्यासारख्या गरिबाला तू दर्शन दिलंय. खूप आपुलकीनं, खूप प्रेमानं मन अगदी भरून यायचं. असं करत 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 गंगासागर झालं, बद्रीनाथ झाले, आम्ही भांडेच घासत होतो. असं करता करता 3-4 वर्षे हाच उद्योग केला. गावात कोणालाच माहीत नव्हतं हा नुसता जातोय, याचा खर्च कोण करतो, पण भांडे घासतो हे कोणीच बघत नव्हतो. परंतु मला असं वाटायचं का माझी इच्छा पूर्ण होते. असं करत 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 मी 5 वर्ष पूर्ण केले. आणि पुढे चौधरी ट्रॅव्हल्स जे मालक होते त्यांची माझी ओळख झाली होती. त्यांनी एक दिवस सहज मला विचारलं, शिक्षण किती झालं? म्हटलं 11वी झाली. अरे बापरे, सुशिक्षित आहे म्हणे तुम्ही. म्हटलं हो. असं करताना मग म्हणे एक काम करा, तुम्ही सुशिक्षित आहात, गाडी आपली घेऊन जा आणि तुम्ही 50 लोक तयार करा. आणि आज तुम्ही जे भांडे घासता ना, एक गडी म्हणून राहता ना, तर तुम्ही त्या गाडीचे मालक बना आणि तुमच्या हाताखाली 4-2 लोकं राहतील आणि ती गाडी घेऊन जा आणि त्याच्यातनं जे पैसे राहतील ते तुम्हालाच राहतील. असं करीत शेवटचे 5 वर्ष मी पूर्ण करत आलो. म्हणजे 10 वर्षे पूर्ण झाले. 11व्या वर्षी मोठा अभिमान झाला का मी चारोधाम करतोय. असं करता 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 शेवटच्या 11व्या वर्षाला ट्रिप निघाली. 2 गाड्या होत्या, एक जीप होती. जीपमध्ये 10 लोक होते, गाड्यांमध्ये 52 52 54 55 55 लोक होते. असं करत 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 आंध्रामध्ये गाड्या गेल्या आणि ती जीप ओव्हरटेक करताना तिचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये ड्रायव्हरचा पाय गेला. त्याच्यानंतर एका लेडीजचं डोकं एकदम 2 खापा झाल्या, एकाचा हात गेला, एकाचं नाक गेलं, एकाचं कान गेला. रेडिओला बातमी होती, पेपरला पण बातमी होती काय ॲक्सिडेंट झालेला आहे, महाराष्ट्राचे लोक आहे. आणि त्यावेळेला वाजपेयी पंतप्रधान होते. त्यावेळेला मी 1.5 लाख रुपये लॉस गेलो. परंतु ती ट्रिप ते लोक त्यांच्या घरी निरोप देऊन ते लोक घरी पाठवले आणि राहिलेले लोक त्यांची यात्रा पूर्ण करून मी घरी आलो. आणि त्या दिवशी चारोधामाला मी गोडपैकी नमस्कार केला आणि चारोधाम करणं बंद केलं. हे सगळं झाल्यानंतर पुन्हा घरी ज्या वेळेला बसलो त्यावेळेला विचार सुरू झाला, भगवंता तू कुठं आहे?
का करतोस असं? मला का भेटत नाही तू? इतकं करूनसुद्धा तू माझ्याकडे लक्ष का देत नाही? मी सगळं सोडून दिलं. शांत घरी येऊन बसलो. दिंड्या वाऱ्या चालूच होत्या. असं करता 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 परिक्रमेचा, नर्मदा परिक्रमा लोक करतात, माझ्या पण लक्षात आलं का आपण पण नर्मदा परिक्रमा करायची. म्हणून मी घरामध्ये सहज विषय काढला, मला नर्मदा परिक्रमेला जायचं आहे. बायकोनं नकार दिला आहे, तिच्या माहेरचे लोक बोलून घेतले आणि स्पष्ट सांगितलं हा माणूस मरायला चालला आहे. न ऐकता मी आपलं रस्त्याला लागलो आणि नर्मदेला गेलो. नर्मदा पूर्ण झाली, 5.5 महिने लागले. तिथून घरी आलो दुसऱ्या वर्षी. गोदावरीचं लक्षात आले, गोदावरी परिक्रमेला गेलो. गोदावरी परिक्रमेला 6-6.5 महिने लागले. 4000 किलोमीटर पूर्ण करून मी घरी आलो. ज्या वेळेला घरी आलो ना, माझ्या भगतमतीनं सुद्धा मला ओळखलं नाही, कारण बेंबीला लागलेल्या माझ्या जटा, कान झाकल्याचे माझे केस, मोठे मोठे अर्धा पाऊण इंच नखं वाढलेले, माझी प्रत्येक बरगडी उघडी असलेली. आणि ते ज्या वेळेला बघितलं तर मला एक कोणीतरी भिक्षा मागायला आलाय ह्या नात्यानं बायकोनं माझ्याशी <laughs> वागणूक दर्शवली. अरे मी म्हणा, अरे मी कोण आहे ओळख ना. असं करत करत ते पोरं हसायला लागले, बाबा आहे काय? कारण तब्येत एकदम क्रूज झाली होती, एकदम खलास होतो. असं करत घरात गेलो आणि जे सगळे त्यांनी जेव्हा ओळखलं, सगळे चौबाजूंना पडून मोठ्या मोठ्या रडायला लागले. तरी पण मी कुठलंच काही घेऊन आलो नव्हतो. भगवंत भेटला नव्हता, मनामधली खंत मिटत नव्हती. असं करत करत नर्मदा झाली, गोदावरी झाली, चारोधाम झाले, उपवास झाले, तपास झाले, सर्व केलं, परंतु भगवंत कुठंच भेटत नाही. परंतु दिंड्या बंद नव्हत्या. बायको एका कडेला होती, मी कुठंतरी होतो. मी चारोधाम 11 वेळेला केला. त्याच्यानंतर नर्मदा परिक्रमा केली, गोदावरी परिक्रमा केली, उपवास तपास केले, नवरात्राचे उपवास केले, इतका अट्टहास केला, परंतु मला त्याच्यातनं कुठलाही मोबदला मला मिळाला नाही, कुठलाही फायदा मला झाला नाही.
सर, जसं आपण सांगत आहात की आपण अगदी लहानपणापासून भक्तिमार्गात होतात. सर्वप्रथम आपण वारकरी संप्रदायामध्ये होतात. आपल्या वयाचे 26 वर्ष आपण वारकरी संप्रदायात दिलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे जे जे काही आज भारतामध्ये जे काही देवस्थानं आहेत, त्याचप्रमाणे जे काही मंदिर आहेत, त्या मंदिरांना आपण भेट दिली. परमेश्वराच्या शोधासाठी आपण वारंवार भटकत होते. तर मला हे विचारायचं आहे की परमेश्वर आपल्याला मिळाला का?
नाही मिळाला. इतकी मोठी भक्ती केली, परंतु परमेश्वराची प्राप्ती मला कधीही झाली नाही. उलट माझं संपूर्णपणे माझं नुकसानच झालं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण एवढा हट्टहास केला परमेश्वर प्राप्तीसाठी, परंतु परमेश्वरांनी आपल्याला दर्शन दिले नाही. तर मला हे विचारायचं आहे की मग आपण आपली ही जी परमेश्वराची शोधची मोहीम ही कशी पुढे चालू केली आणि आपण संत रामपालजी महाराजांच्या संपर्कात कसे आलात?
मी संत रामपालजी महाराजांच्या संपर्कामध्ये येण्याचं कारण एकच, मला जो शौक होता दिंड्या करणं, असं दिंडी करायच्या निमित्तानं मी मुक्ताईनगरच्या दिंडीत गेलो. परंतु मला उपवास असल्यामुळे तिथं फराळ मिळणार नाही ह्या नात्यानं मी एक निंबाच्या झाडाखाली तिथून 200-400 फुटावर जाऊन झोपलो. तर तिथं एक व्यक्ती आली, त्यांनी मला जय हरीच केला. त्यांना माहीत होतं हे दिंडीतलेच आहे, गंध वगैरे लावलेला होता. मी जय हरी केला तर ते म्हणे का हो लय लांब येऊन झोपले. तर म्हटलं मला उपवास आहे. ते म्हणे चला घरी. एक ज्ञानगंगा नावाचं पुस्तक त्यांनी उचललं त्या थप्पीवरनं माझ्या हातात दिलं. ते ज्ञान ज्या वेळेला नाव हे शीर्षक मी वाचलं, फक्त ज्ञान शब्दालाच मी लगेच डोक्याला पुस्तक लावलं आहे. खूप मोठा आनंद झाला. तुम्ही काही करा पण ही नामदीक्षा घ्या. मी म्हणे ठीक आहे, मी पुस्तक वाचतो. त्यांनी नंबर लिहिला पुस्तकावर, मला फोन करा आणि मी पुढचं काय करायचं ते बघतो म्हणे. म्हटलं ठीक आहे. पुस्तक घेतलं मी. तशी दिंडी पूर्ण करून सगळे लोक 8-10 दिवसांनी घरी गेले. घरी गेल्यानंतर ज्ञानगंगा वाचायला सुरुवात केली. मोठा अट्टहास पडला, भगवंता आहे तू. मी इतका मोठा उपवास केला ना, इतका मोठा प्रयत्न केला ना, तरी पण तू भेटला नाही मला. परंतु भेटण्याच्या वाटेवर आहे. एक वर्षामध्ये, 1.5 वर्षामध्ये 4-5 वेळेस ज्ञानगंगा वाचून झाली. एक दिवस आंघोळ केली. मी एकलाऱ्याला होतो. आमचा लहान मुलगा पॉवर हाऊसला कामाला आहे, त्याच्या लहान्या मुलाकरता मी तिथं होतो. सकाळी उठलो, आंघोळ केली, ओट्यावर बसलो. तेवढ्यामध्ये 3-4 लोक आले, छोट्या छोट्या पताका होत्या खांद्यावर. ते माझ्याजवळ आले, मला डायरेक्ट बोलले सत साहेब. म्हटलं बापरे, आपण ज्ञानगंगा वाचतोय, ज्ञानगंगामध्ये सतसाहेब आहे. मी डायरेक्ट उठलो, म्हटलं सतसाहेब सतसाहेब, कुठून आलात तुम्ही? ते म्हणे जळगाव. बापरे, मला ज्ञानगंगा जळगावकरांनीच दिली आणि तुम्ही मला जळगावचेच भेटले इथं. ते म्हणे सत्संग इथं माडसांगवीला नाशिकजवळ, आपल्याला सत्संगाला जायचं आहे, तुम्ही येणार का? म्हटलं येणार. कुठलाच विचार नाही केला. माझी इच्छा झाली, आता कधी जाणार, तुम्हाला किती वेळ आहे अजून? तर ते म्हणे आम्ही 15-1 मिनिटात निघणार आहे. म्हटलं मी घरून येतो सांगून. म्हणजे काहीच सांगू नका, जेवण पण आहे तिथं. तसंच मला गाडीत बसवलं, तिथं सत्संगात नेलं. शेवटी तिथं 3 दिवस मी सत्संग ऐकला आणि तिसऱ्या दिवशी नामदीक्षा घेऊन टाकली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञानगंगा पुस्तक हे आपल्याला मिळालं आणि त्यातलं ज्ञान आपल्याला आवडलं आणि आपण संत रामपालजी महाराजांचं नाशिकला सत्संगसुद्धा केलं, तर मला हे विचारायचं आहे की आपण अगदी वयाच्या लहानपणापासून परमात्मासाठी भटकत होतात आणि त्यानंतर असे बरेचसे वर्षे आपले गेलेत आयुष्याचे. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण ज्ञानगंगा वाचलं आणि संत रामपालजी महाराजांची जे काही सत्संग ऐकलं, त्यातून आपल्याला असा काय बोध झाला की आपण लगेच संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली?
मला त्यावेळेला हेच आश्चर्य वाटलं. ज्ञानगंगा पूर्ण केली वाचून, 2-3 वेळेस वाचली होती मी, आणि त्याचा परिणाम असा झाला की आजपर्यंत दिंड्यांमध्ये राहत होतो, कीर्तनाला पुढाकार माझाच होता. 50 लोकांचे माझ्याकडे फोन नंबर असतील महाराजांचे, गावातले सप्ते मीच अटेंड करायचो. परंतु एकाही महाराजांना मला कधीही सांगितलं नाही का ब्रह्मा विष्णू आणि महेशाला आई वडील आहेत. आणि ते रामपाल महाराजांनी ज्या वेळेला मला गोडपैकी दाखवून दिलं त्यावेळेला मला खूप मोठा आनंद झाला आणि सतलोकाला जायचं ही ग्वाही दिली. परमात्मा मला मिळाल्यासारखं वाटायला लागलं आणि मी अगदी छंद घेतला, तो कोणालाच विचारलं नाही, घरामध्ये सुद्धा कोणाला बोललो नाही. आणि तिसऱ्या दिवशी मी नामदीक्षा घेऊन टाकली आणि तिथून पुढे खूप मोठ्या आनंदानं घरी आलो.
संत रामपालजी महाराजांचा जो मार्ग आहे आपल्याला त्यांच्या सत्संगाच्याद्वारे आपल्याला कळाला आणि आपण खऱ्या अर्थाने भक्तिमार्गाला लागलात. मला हे विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीत आलात त्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काय काय बदल आढळले किंवा काय काय साक्षात्कार आपल्याला झाला?
संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आल्यानंतर मला बरेच काही लाभ झाले. सांगायला गेलो तर फार वेळ जाईल, परंतु मी मोजकेच मला झालेले लाभ मी सांगतो. का ज्या वेळेला माझ्याकडं काहीच नव्हतं, शेतीला पाणी नव्हतं, परंतु परमात्म्यानं मला अशी हे दिली रामपालजी महाराजांना, मी ती जागा बदलली आणि निफाडमधून कोपरगावमध्ये आलो. मला पाण्याची 3.5 एकर शेती मिळाली. तिथं जाऊन एक गाय घेतली. त्या गाईच्या आज 20 गाई आहे, 125 लिटर दूध जातो आहे. तिथं गेल्यानंतर मी 3 मोटरसायकली घेतल्या, एक 4 व्हीलर घेतली. आनंदाचा प्रपंच माझा सुरू झाला आहे. त्याच्यानंतर मला भक्तिमार्ग मिळाला, परमात्मा मला भेटला. इतका अट्टहास केला तेव्हा मला परमात्मा भेटला, त्याच्यातच मला खूप मोठा आनंद आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीत आल्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने परमेश्वर प्राप्ती झाली आणि जे काही भौतिक सुख आहे ते सुद्धा आपल्याला मिळालेत. तर ह्या आपल्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे आपले जे अगोदरचे जे सहकारी होते, जे आपले मित्रमंडळी होते, त्याचप्रमाणे जो श्रोतावर्ग आज सत्संगाच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, त्या सर्वांसाठी आपण काय संदेश द्याल?
मी एक संदेश तर देऊ शकत नाही, परंतु एक आराधना त्यांच्यासमोर करू शकतो. का टीव्हीला बऱ्याच चॅनलवर सत्संग संत रामपालजी महाराजांचा चालू असतोय, तर तो बघा. आणि त्या सत्संगाच्या खाली एक पट्टी चालू असते आणि त्याच्यावर फोन नंबर असतात. एक फोन करून आपल्याजवळचं नामदान केंद्र कुठं आहे याचा तपास करून तिथं जाऊन नामदीक्षा घ्या आणि आपलं जीवन सुखी करा.
सर, जसं आता आपण सांगत आहात की या सत्संगाच्या माध्यमातून जेव्हा संत रामपालजी महाराजांचे प्रवचन प्रसारित होतात तर TV चॅनलवर एक काही नंबर फ्लॅश होतात. त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तेथे जाऊन तो साधक संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेईल. तर ह्या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
ही नामदीक्षा घेण्यासाठी हे विनामूल्य असतं, कुठलाही एक रुपया खर्च येत नाही आणि नामदीक्षा ही फ्री मिळते, कुठलाही काही परेशानी नसते.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.